धुळे येथील श्रीकृष्ण मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हा बरोबर. मासा किडा तर करायचं येणाऱ्या पिढींना काय देणार आपण? बाबा मोठा हॉलाच्या खाली
ते माहिती आहे ना बाबा, आता एकदा देवपूजा वगैरे झाली म्हणजे मग कसं आहे, निवांत बसले.
अद्यावत या बाटल्या घ्या, पाणी खाली पट्टे टाकून देतो एक दोन गळा. मग कसं आहे, दिवसभर पट्ट्याला कंबर बिंबर थोडंसं मोकळं होतं.
हा मग
कारण आणखी तुम्हाला चार तास प्रवास करायचा.
शरीराला श्रीकृष्ण आश्रम धुळे येथील साळकर बाबांच्या आश्रमामध्ये मंदिरामध्ये आपण सध्या आलेलो आहोत. श्रीकृष्ण महानुभाव आश्रम, जिल्हा धुळे या ठिकाणी आदरणीय साळकर बाबा यांचे प्रसाद वंदन विशेष विशेष वंदन आपण सध्या करत आहोत.
ते न्यूजवाले
श्री कृष्ण मंदिर धुळे,
हा आग्रा रोड, हा आग्रा रोड, देवपूर, धुळे, नगाव
आग्रा रोड धुळे येथील
आचार्य महंत श्री साळकर बाबा.
दंडोत प्रणाम. आज आपण धुळे येथील
श्रीकृष्ण मंदिर, आग्रा रोड, देवपूर, धुळे, नगाव चौफुली येथील आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंत उपाध्याय आचार्य श्री साळकर बाबा धुळे येथील पिढीतील कुलवंदन व तथा प्रसाद वंदन देवपूजा
आपण करत आहोत. सध्या अतिशय दुर्मिळ या ठिकाणी हे हे कोणतं आहे, काय म्हणतात त्याला, हे वेगळं आहे.
याला घ्या एक मिनिट.
सर्व देवपूजा प्रसाद वंदन आपण करत आहोत.
लोह आहे ते माळ, माळचं लोह राहतं जुने लोक लावत होते पहिले, चांदीचा शिक्का किंवा सोन्याचं नाणं असं लावत होते. पण आपण कसं कमरेला मणी लावतो चांदीचे, तसं.
लावत होते त्यावेळेस.
हां,
नाही, बसत बसू.
दत्त गुरु राया दयाळा दत्त गुरु राया परिवाराच्या विमोह पंखी
तिथं कुलवंदन तिथं ठेवलेलं.
हो हो.
बसनिया बसलो.
हे कुलवंदन,
शिन्नस्थळी कुलवंदन आहे आपले शिन्नस्थळी.
छिन्नस्थळी कुलवंदन.
कधी मोठी.
हो हो. दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र धुळे येथील आग्रा रोडवरील महानुभाव श्रीकृष्ण आश्रम या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. दंडवत प्रणाम. साळकर आदरणीय परमपूज्य साळकर बाबांचं आश्रमामधील देवपूजा सध्या वंदन करत आहेत.
चित्र पाहिले काम भावनेने दयाळा काम भावनेने.
धन्यवाद. श्री कृष्ण मंदिर धुळे येथील आग्रा रोडवरील जे विशेष वंदन आहे ते करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक सद्भक्त सध्या आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी प्रसाद वंदन व देवपूजा करण्यासाठी आलेले आहेत.
श्री कृष्ण मंदिर आग्रा रोड धुळे येथील आदरणीय परमपूज्य साळकर बाबा यांचे आश्रम देखील या ठिकाणी आहे. अनेक सद्भक्त या लाईनमध्ये लागलेले आपल्याला दिसत आहे. आज मी धुळे येथील आदरणीय साळकर बाबांच्या श्रीकृष्ण महानुभाव आश्रमात या ठिकाणी आलेलो आहोत. दंडवत प्रणाम. या ठिकाणी शरद पवार आहेत आणि त्यांची कॉमेंट अप्रतिम होती. अं, दादा, आपली भेट आज झाली, कसं वाटलं आपल्याला?
फार फार आनंद वाटला. आणि म्हणजे फक्त व्हिडिओ पाहूनच नाही, तर तो मी एकदा तुम्हाला कमेंट केले होते की पवार गुरुजी की आपणही संत महात्मा पूजनीय व्हाल आणि तुमचं सर्व ठिकाणी आता तुम्ही यात्रा का काढून राहिलेत, लोकांना देवदर्शन करून राहिलेत, याचाच अर्थ की तुम्ही भविष्य तुम्ही पूर्वी शकतो स्वामीबरोबर नक्की फिरलेला असाल, म्हणून तुम्हाला इतके स्थानं माहिती आहे आणि तुमच्याबरोबर सगळं ओढ आहे. शारीरिक क्षमता असून सुद्धा, म्हणजे शारीरिक क्षमता इतकी आहे तुमच्यात की शकतो स्वामीबरोबर तुम्ही नक्कीच फिरलेला असाल याची मला गॅरंटी आहे. एवढं
जोडीनं आली पाहिजे.
बसले का?
दंडवत प्रणाम. झालं ना. धुळे येथील श्रीकृष्ण आश्रम या ठिकाणी मोठा प्रसादाचा कार्यक्रम सध्या चालू आहे.